नमस्कार, आज तुम्हाला बघा मी मातीच्या भांड्यामध्ये दही बनवून दाखवणार आहे. हे बघा, मातीचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये मी दही कसं जमवलंय ते बघा. किती सुंदर दही झालेलं आहे बघा. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आता कसा उन्हाळा चालू झालाय, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला मातीच्या भांड्यामध्ये जर आपण दही जमवलं तर ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने भरपूर चांगलं असतं. आरोग्यदायी त्याचे खूप फायदे आहेत. त्यामुळे मी मातीच्या भांड्यामध्ये दही बनवलेलं आहे. आता बघा तुम्हाला मागे माझा एक व्हिडिओ होता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला गाईच्या दुधापासून दाखवलं होतं दही, आणि ते ते पण मी कुकरमध्ये दाखवलं होतं, कुकरच्या भांड्यामध्ये कुकर प्रीहीट करून दाखवलेला होता मी. आणि आता मी तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये दाखवणार आहे. हे पहा, गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे तापत. आता मी दोन चमचे मी फक्त पाणी घालून घेणार आहे. आता हे पाणी कशासाठी टाकलं मी, कारण हे टोपाला आहे ना दूध चिकटू नये म्हणून टाकलेलं आहे मी पाणी. आता आपण त्याच्यामध्ये दूध टाकून घेऊया. आता आपण दूध टाकून घेऊया. मी इथे अर्धा लिटर दूध घेतलं आहे, कारण मला काही जास्त बनवायचं नाही आहे. तुम्हाला किती एक लिटर दोन लिटर दुधाचं बनवा बनवायचं तर तुम्ही बनवू शकता. मी इथे अर्धा लिटर घेतली आहे पिशवी दुधाची. आता आपण दूध तापत ठेवूया. आणि त्याच्यासाठी बघा मी इथे फुल क्रीम दूध वापरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी जरा सुद्धा घातलेलं नाहीये. ते अगोदर मी भांड्यामध्ये पाणी घातलं चिटकू नये म्हणून. पण आपण हे दूध जेव्हा तापत ठेवतो ना, ते त्यानंतर आपण काय करायचं की स्लो गॅसवरतीच आपण हे दूध ठेवायचं आहे तापत. फास्ट गॅस आपण करायचं नाही. हे पहा, अर्धा लिटर दुधासाठी मला दहा ते बारा मिनिटं लागली स्लो गॅसवरती. आता ही मलाई आली, ती जरा मी अशी चमच्याने हे करून घेते, आतमध्ये घालून घेते दुधामध्ये. आता मी गॅस बंद करून दूध हे कोमट करण्यासाठी ठेवत आहे. हे बघा, आपण बघूया बोट घालून आपल्या बोटाला या सोसवेल एवढं आपलं दूध हे पाहिजे, म्हणजे कोमट पाहिजे. जास्त आपण गरमही दूध घ्यायचं नाही आणि एकदम थंडही दूध घ्यायचं नाही, कोमट आपल्याला दूध लागणार आहे. हे पहा, मी आता या माटामध्ये म्हणजे मातीचं भांडं आहे त्याच्यामध्ये मी असं दही लावून घेते आहे व्यवस्थित. एक चमचा मी दही घेतलंय. चांगलं दही आपण फेटून घ्यायचं आणि ते लावून घ्यायचं. हे बघा, पूर्ण असं लावून घ्यायचं. मी अर्धा लिटर दूध घेतल्यामुळे मला एक चमचा मी इथे दही घेतलेला आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात तुमचं दूध असेल आणि दही तुम्हाला जास्त लावायचं असेल तसं तुम्ही दही घ्यायला पाहिजे विरजनाला.
हे पहा, मी आता याच्यामध्ये मातीच्या भांड्यामध्ये मी दूध ओतून घेत आहे. तुमच्याजवळ जर मातीचं भांडं नसेल तर तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये दही लावू शकता. दही तुमचं असं छानच बनणार आहे. आता आपण चमच्याने ढवळून घेऊया. तुम्ही जर विस्परच्या साहाय्याने तर विस्परच्या साहाय्याने, रवीने पण तुम्ही असं ढवळू शकता. मी चमच्याने ढवळलेलं आहे. हे बघा, असं चांगलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. आता आपण याला अशी झाकण लावून आठ दहा तासासाठी आपण ठेवून द्यायचं, आठ ते दहा तासासाठी. जर तुम्हाला थंडीमध्ये जर तुम्हाला दही करायचं असेल तर तुम्ही एका उबदार ठिकाणी किंवा ब्लँकेटवरती असं तुम्ही हे करून गुंडाळून तुम्ही ठेवू शकता. आणि आता कसा उन्हाळा आहे ना, त्यामुळे आपल्याला जास्त तास लागणार नाहीत. आणि तुम्हाला मी मडक्यातलं दही का दाखवलं, कारण मडक्यातलं दही तुम्ही जर आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये केलात ना तर तुम्हाला ते शरीराला तुमच्या थंडावा देईल. आणि असं चांगलं दही झालं तुमचं व्यवस्थित तर तुम्हाला ते आरोग्याच्या दृष्टीने पण चांगलं फायदेशीर असणार आहे. हे पहा, मी इथे ठेवून दिलेलं आहे. आता आपण बघायचं नाही उघडून, आणि रात्रभर आपण असंच ठेवायचं आहे. जेव्हा आपल्याला सकाळी आठ ते नऊ तासांनी आपण बघायचं आहे, मध्ये उघडून अजिबात बघायचं नाही आपण. हे बघा, आठ तास झालेले आहेत. आता आपण बघूया दही झालंय का, ते दही जमलंय का बघूया. अरे वा, आपलं खूप मस्त दही जमलेलं आहे. आता आपण आहे ना सेट करण्यासाठी आपण फ्रीजमध्ये हे दही ठेवून द्यायचं आहे एक तासासाठी. फ्रीजमध्ये एक तासासाठी सेट करत ठेवत आहे दही. हे बघा, आपला एक तास झालेला आहे. सेट करण्यासाठी जे मी दही ठेवलेलं ते आता आपण काढून घेऊया फ्रीजमधून. आता आपण बघूया, मी दाखवते तुम्हाला चमच्याने. अरे वा, दही बघा आपलं किती सुंदर झालंय ते, मस्त असं दही झालेलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही आतपर्यंत. हे बघा किती छान झालंय बघा दही. हे बघा, आपले दही किती छान झालेलं आहे बघा, एकदम घट्ट असं दही झालेलं आहे. काप काप येतं तसं आपलं दही झालेलं आहे, छान एकदम मस्त. अशा प्रकारे तुम्ही या उन्हाळ्यामध्ये असं मातीच्या भांड्यामध्ये दही घाला आणि असं त्याच्या एन्जॉय करा. तुम्ही या दह्याचं तुम्ही आईस्क्रीम पण करू शकता किंवा हे करू शकता तुम्ही श्रीखंड. तुम्ही या द-, दह्यापासून तुम्ही श्रीखंड, परत छाछ बनवू शकता, तुम्ही लस्सी बनवू शकता आणि एन्जॉय करू शकता. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.